नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी आवडली तर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आज आपण अशी मिठाई बनवू की ती थोड्या साहित्यात लगेच बनवू शकतो. ती अशी आहे मिठाई की शेंगदाण्यापासून मस्त अशी मिठाई. चला तर मग आपण तयारीला लागूया. गॅस चालू करून घेऊ आपण पहिल्यांदा. आणि हे शेंगदाणे 2 वाटे घेतलेले आहेत मी. ते छानपैकी असं मस्तपैकी भाजूयात. आपण हे दोन साहित्यापासूनच बनवणार आहोत मिठाई, शेंगदाणे आणि साखरेपासून. असं छानपैकी खरपूस भाजायचं, मंद गॅसवर भाजायचं, जेणेकरून ते टरफल आपल्याला पूर्ण निघाली पाहिजे. आणि शेंगदाणे भाजताना पहिल्यांदा आपण स्वच्छ नीट करून घ्यायचे, जेणेकरून त्यात असलेले किडे वगैरे आपण बाहेर काढू आणि मग आपण सुरुवात करायची. कधी पण स्वच्छ करून घ्यायचे, खराब असतील, कीड लागलेले असतील शेंगदाणे, छानपैकी असे खरपूस भाजायचे, जेणेकरून ते आपल्याला टरफलं लगेच निघाले पाहिजेत. कमी साहित्यात घरातल्या घरात आपल्या असणाऱ्या साहित्यापासून आपण हे रेसिपी बनवतो, त्याच्यामुळं बघा आणि मग मला सांगा कशी झाली ही रेसिपी. हे आता मस्तपैकी भाजत आलेले आहेत, चांगले असे भाजत आले, वास येतोय थोडासा. आता शेंगदाणे आपले थंड झालेले आहेत, मग आता आपण त्याची टरफलं काढूया. पूर्णपणे टरफलं काढायचे त्याचे. मी ते कढईतच ठेवले होते. आता आपले शेंगदाण्याचे टरफलं काढून झालेले आहेत. आता आपण याला मिक्सरवर बारीक करूया आणि चाळणीने चाळून घेऊया. आता हे मिक्सरवरून काढलेले आहे, आता हे चाळणीने चाळून घेते. हे 2-3 वेळा ह्याची प्रोसेस होते, पूर्ण चाळून घ्यायचं, जेणेकरून असं हे राहिले नाहीत पाहिजे, कण राहिले नाहीत पाहिजे शेंगदाण्याचे. असं 2-3 वेळा चाळून घ्यायचं, म्हणजे ते असे छानपैकी मिठाई तयार होईल आपली.
आता पाक करण्यासाठी आपण अर्धी वाटी पाणी टाकूया. 2 वाटी शेंगदाणे आहेत म्हणून त्याला 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी घ्यायचं. हे प्रमाण नेहमी लक्षात ठेवा. 1 वाटी साखर टाकलेली मी. हे प्रमाण नेहमी लक्षात ठेवा. 2 वाटी शेंगदाणे असतील तर 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी. ह्याचा आपल्याला एक तारी पाक बनवायचा आहे आपल्याला. असं हलवत राहायचं, सारखं ढवळत राहायचं. साखर आपली विरघळली पाहिजे. पाक आपल्याला खूप पुढे जाऊन द्यायचा नाही, एक तारी पाक बनवायचा, त्याच्यामुळे सतत ढवळत राहायचं. हा एक तारी पाक तयार झाला आहे आपला. आणि आता मी गॅस बंद करते. मंद गॅसवर हळूहळू तयार केलेलं शेंगदाण्याचं कूट टाकायचं. यात हळूहळू हळू थोडे थोडे करून असं टाकायचं कूट.
हळूवार असं मिक्स करायचं पूर्णपणे चांगलं. मंद गॅसवर हे करायचं. आता चांगला गोळा होत आलाय. आपण त्याला आता गॅस बंद करूया. आता आपला तयार झाले मिश्रण मस्तपैकी असं बघू शकता तुम्ही, असं असं झालं पाहिजे गोळा तयार. आता इथे मी टाकते. मी पेपर घेतलाय. छानपैकी स्प्रेड करते. 10 मिनटं झालेले आहेत. आता ह्याच्या आपण वड्या कट करूयात. जे आपली काजू कतली ना त्या आकारात आपण कट करूया त्याला. कशी वाटली ही आपली काजू कतलीसारखी शेंगदाण्याची मिठाई? आवडली तर शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.